आई पैसे दाखवते किती भेटले तर पाकिटातलं. नाही काय तसंच ठेवलंस?
तसंच कोंदरून कोंदरून ठेवेल.
पैसे द्यायला लागत नाही पडला काय?
पैसे द्यायला लागत तर कधीच गेला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आजपासून. जरा परत जरा तोंड बरा आहे का, जरा तब्येत कमी झाली, आता तब्येत बरी नाही त्याच्यामुळं 2-1 महिना व्हिडिओ आलो नव्हतं. तर आजपासून सुरुवात करतो. तर बघू, मायराची पहिली रक्षाबंधन आम्ही करायला लावले. तर माई लागली राखी बांधायला, तर तुम्हाला दाखवतो सकाळी सकाळी मस्तपैकी. तर बघा मायरा आता राखी बांधायला लागले भावाचे. बघा मायरा इकडे बघ. तर बघा माई नीट राखी बांध ना, पया माग हा 50 रुपये हा. तर हसस काय, बहिणीला पैसे द्यायचे राहत.
पैसे जाग नाही येतात. हो ना की
हो ना, ते काय नाही राहणार लागला.
तर
मायराची मम्मी लावलाय टिक्का लावायला. तर बघा जरा व्हिडिओ आवर्जून बघा.
बांध.
आता आजपासून मी सुरुवात करणार आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राख्या कुठं
बांधून ना
उरले बाकी.
शिल्लक राहिल्या ते.
किती ग शिल्लक राहिल्या तुझ्या?
थांब, यो पकड, हे
ये काय
हा
तुझा आहे, यो वाला.
ये काय
ना पैसे किती भेटलं?
पैसे मिळलं 400 कोणतं नाही मोप दिलं.
मामाने सांग 2 रुपये होता ते
2 रुपये तर ते अर्धेच राहिलं.
सुट्ट सांगा ते या हा चालतं सांग गेली
औंध नाही मोप दिलं नाही दुसऱ्याने दिलं.
नाही. कोणकोणते मामाने किती पैसे दिले तर सांग बरं व्हिडिओ.
ते हरिचंदनी पाटलांनी 100 दिलं ना, ते बालू मामासनी त्यांनी 50 ना, मोठे मामासनी 50
हम्म हम्म हम्म
तिरे याला काय एवढं ओढणीचा जरा
ना, रते मामासनी 50 दिलं.
आनंद मामा <laughs>
त्यांनी 3 रुपये
2 रुपयाचं सांगत होता बाबा.
3 रुपये सांग त्यांचे ते नाही अंदर राहिलं.
ना भरत मामान नाही
पैसे द्या लागत अंदर कधीच पडला.
पडला पैसे द्यायला लागत नाही पडला काय?
पैसे द्या लागत तर कधीच गेला.
<laughs>
त्याचे करता आवडीने सगळ्यांचे माझ्या भावाच्याच घेऊन येत त्याला राखी तर नाही ना.
हम्म हम्म तर पडला.
ना ते बारख्याने 20 रुपये दिले
हा तर आईला एवढं पैसे भेटलं.
ना, संतोषने 20 रुपये दिले.
हा काय आईचे 400 रुपये जमला काय काय?
400 रुपये जमत तसं राख्याचं वसूल होत.
हम्म हम्म नाही इकडे बघा भाऊ बहिणीचा प्रेम चालू झालाय. तर मी काल रात्री मित्रांनो लेट आलो नाही तर तुम्हाला आईची रक्षाबंधन दाखवली ती सगळी. तर एवढ्या राख्या उरल्या तर आता काय करेल ते सगळे.
ते आता यायला देईना होते पोराला बांधाय.
हा तिकडे सोनाली पण राख्या ठेवायला लावलाय.
ये
मी सचिन भाऊसला बांधतो राखी.
15-15 रुपयाचे ये पाय
तर आता सचिन भाऊसला राखी बांधल.
ही बांधू दो वाली चष्मा वाली
तिथं तिथं बसाव ना तर तिथं बस.
आ
नको बांधू दे. तर मायरीचे बांधायला लावली.
उलट जाते असं भाई संग लिहिलेले, भाई लिहिलेले.
आ
अशी बांध.
पकड.
भाई. हा, भाईची तुझे बांधा हा.
नाही माया.
माया. हा, माईचे बांधायची राखी.
मायाची बाण.
हा, सोडू नको हो.
आयानी राखी बांधले.
तर चला, रक्षाबंधन चालू झालंय. आता माई लागली पाया पडायला.
हा सुका आता बाई आमचा पक्का यायला शिकला पाहिजे. दस आण टिक्का लावून.
ते आता काय नाही, यो डावकोरी आहे सचिन.
तो हात उजवा हवा.
आई पैसे दाखवते किती भेटले तर पाकिटातलं. नाही काय तसंच ठेवलंस?
तसंच कोंदलून कोंदलून ठेवेल. जे यांनी दिले संतोष मामासनी त्याचं दुसरं खपवलं. अर्धेच वाटलं आलू ना मोजायला लागेल दोघी जणी.
कोण कोण? सुमन बाईशी.
सुमनबाई
आता येईल ना गेट मापायला गेला.
घेतील मापायला काय तर तुला कोणात जमलं तर
तर त्याला कोणाक जमेल होतं.
काल पिशवीत पाहून ये सांगा अडचण मला सांगा हा सांग.
400
तर सचिन आला.
420.
काय सांग करा ते सांग पैसे म्हणून होते पाय नाही. धाकूस नाही दिदे.
मोबाईल आहे.
हा,
ये धाकूसनी 200 रुपये दिदे ना, मामासनी 100 दिदे.
सगळं 420, 30 रुपये 40.
ये बालू मामासनी दिधेल ना, ये मोठे मामासनी दिधेल.
300च, 300 झालंय.
तर ये आता बाय ये धाकूसनी दिधेल ना, ये पाटलान दिधेल ना, ये मोठे मामासनी ये बघ मधील कॅन दिधेल, बालू मामासनी दिधेल ना, नंतर नाही ना दिधेल.
<laughs>
ना कापड दिला ना तर काय
हा, त्यांनी पोलक्याचा कापड दिला मग.
हा काय?
ना ये रती मामासनी दिधेल.
नाही जाते तो दुकान आपण पैसेच नाही.
अच्छा.
ते रती मामासनी दिधेल ना, ये यांनी संतोषनी ना, ये बारख्यान दिधेल थोडंच जमेल नाही तर मग जमत.
हा काय?
बाय उभे ते आता.
ये त्यांनी दिधेल तेवढंच जमत.
तर आईला एवढा पैसे जमले काल.
दे ठेव.
तो घेतला पया मोजून झाला. आता बाता चालू आहे यांच्या. काय काय
ते भाताचे ते पैसे पडले ते थोडं
पैसे पैसे आज पैशांच्याच बाता चालू आहेत.
भात विकला ना.
भात विकला आहे ते कसं.
ते मध्ये आवडीचा खर्च झाला थोडा
12,000 खर्च झाला.
12,000 झाला तर त्या हिशोब दाखवायची लागला ना.
इकडे बघा माई लागले, माई ना भाऊस लागले फुला तोडायला. तर कोणाला फुला लागली तर आमच्या घरी यावा आणि कुठून न्यावा. लय फुला लागल्यात बघा, नुसती खाली पडून चालल्यात. तिकडे आंबाडी पण लय झाले. कोणाला पाहिजे असेल तर यावा घरी आणि घेऊन जावा सगळी.
मग आम्ही काय करत होते पावलीचं पैसे येईल ते माझे पडलं.
ना सासू सुना काय बसल्यात बाता करत तर काय माहीत.
हा आता पावलीचं पैसे आलं तर ते पण माझ्याच हातात आहे. तर ते पैसा खाली त्याला काय हात उचलून देन ते ना नाही दिलं का मग शिवा द्यायचं ना. मला ते खेळला अनुभव पण आहे ना, सर्व हो नाही सगळ्यांचा कष्ट मला थोडंफार द्यायला लागतच. असं तर ते मग रहत ते मग याचा त्याचा देणगिरी देऊन टाक.
दियाचं त्याचं त्याचं
ना त्याला एक एक दोन दोन हजार रुपये, तुला 1000.
बाता सांगून दाखवायला लावल्या दोन्ही.
त्यांना यांना 2000 3000 यांना देऊन टाकत.
दावा किती फुलं आणलीस?
1000 देऊन टाकत.
वा.
असं करत.
लय भारी फुलं आणले.
ना मग राहिलं ते मग हमाल ते 2-3 हजार रुपये.
आयाला दे.
तर मग यायला मी सचिनला नाही दे ना. सचिनला काय कराय आता त्याला सगळा मी भाजीपाला तर सगळा मी आण. हा त्याला काय करायला नुसतं पाहिजे मग काय हवं तर 200-300 रुपये द्यायचं. यांना काय खाया तर भाजी मीच आण ना. हं? त्याला पैसे देईन ना ते पैसे खाती जाऊन.
ठीक आहे, तर चला तुम्ही आता बाता करून घ्या.
हा?
सगळं राशन पाणी तर तूच भरते.
तर सगळा भाजी त्या बाजारात घालवशी तर अर्धानच तर अर्धानच पण नाही खाऊच घेत ना चलच करत.
ठीक आहे. आता झाले, आता इकडे स्वयंपाक बनवायला आला. सोनालीने टमाटा घेतला एक नाही का, तिकडे आईने भात ठेवलाय.
लसूण डाळीसाठी.
तर तांदूळ धुवायला चालू आहे.
तांदूळ
स्वयंपाक चालू आहे आमचा दुपारचा. तर बघू आता काय जेवणा बनवते, दाखवू तुम्हाला. बघा आता आईने भात वाढायला चालू केला. आमचा दुपारचा जेवण चालू झाला. आईने आज अंडे भाजी केलंय, अंडा कढी. तर चला तुम्ही पण या जेवायला. आता आम्ही जेवण करून घेतो मस्तपैकी.
याची चालत ठेव नाही तर मी ते वैशान वाढून ठेव.
तर तिकडून खेकडा आणलाय माईला खेळायला. तिकडे लागलाय फिरायला धावत धावत.
नाही नाना खाते.
चला आता वाढून घेऊ दे आईला भात पूर्ण, मग जेवण करून घेतो. तुम्ही पण या जेवायला मस्तपैकी. आपण अंडाकडी खाऊ आज. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट जेवल्यावर भेटू. या तुम्ही पण जेवायला. माई आली अंडा अंडा करत.
ना माईला तर खाल ना तिखट का नाही?
माईचा अंडा माझ्यात दे अर्धा.
तुझं दोघांना दे दोन हा.
हा.
जे तुला होतो दादाला.
तर माई विचारायला लागला भात कोणता त्याला. हा, जा हात धुवून ये माई. माई हात धुवायला गेली. बाबू याचे पण हातावर पाणी होत, माईचे पण. तर चला आता जेवल्यावर डायरेक्ट भेटू. सोनाली बघा इथं काय काम करायला लागले. इथं माईला भात भरवायला लागले. शायनिंग मारून उभी राहिली.